आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर विभागीय मंडळाचा इयत्ता दहावीचा निकाल 92.77% लागला. धाराशिव, लातूर आणि नांदेड या तीन जिल्ह्यांचा समावेश असलेल्या लातूर विभागीय मंडळातील जिल्हानिहाय निकालाची टक्केवारी पुढीलप्रमाणे आहे. धाराशिव 95.37, लातूर 92.36, नांदेड 91.93. लातूर जिल्ह्यातील 681पैकी 128 शाळांचा 100% निकाल लागला. धाराशिव जिल्ह्यातील 435पैकी 153, तर नांदेड जिल्ह्यातील 723पैकी 164 शाळांचा निकाल 100% लागला. महाराष्ट्रातील निकाल पाहता यंदा लातूर जिल्ह्यातील निकालातही घसरण झाली आहे. ही घसरण 3%च्या जवळपास आहे. गतवर्षी लातूर विभागाचा निकाल 95.27% लागला होता. याचे अनेक कारणं असतील, त्यापैकी पेपर काठिण्य पातळी हे सुद्धा कारण असू शकते, असे लातूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग यांनी सांगितले.
लातूर विभागीय मंडळाचा दहावी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल 92.77% एवढा लागलेला आहे. त्यापैकी धाराशिव 95.37%, दुसरा क्रमांक लातूर जिल्हा 92.36% आणि तिसरा क्रमांक 91.93% नांदेड जिल्हा हा उत्तीर्णतेमध्ये निश्चित झालेला आहे. याचबरोबर गेले वर्षी हा निकाल सातव्या क्रमांकावर होता, तर यावर्षी आपण आठव्या क्रमांकावर आहोत. एकूण प्रविष्ट विद्यार्थी 1,56,019 झाले होते. त्यापैकी 92.77 म्हणजे 97,990 एवढे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. प्रमुख विषयांची लेखी परीक्षा ही एक एक दिवसाचा अंतराळ देऊन, खंड देऊन करण्यात आलेली होती. यावर्षी 10 दिवस अगोदर हा दहावीची परीक्षा सुरू करण्यात आलेली होती. लातूर विभागीय मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे 446 शाळा, 1839 शाळांपैकी माध्यमिक शाळा या 100% निकाल देऊन गेलेल्या आहेत. तर लातूर जिल्ह्याचा विचार करता 681पैकी 128 शाळा या 100% निकाल घेऊन या निकालामध्ये पुढे आलेल्या आहेत. याचबरोबर महाराष्ट्राचा विचार करता 94.10% हा निकाल महाराष्ट्राचा आहे आणि मुलींचा निकाल तिथे 96.14% तर मुलग्यांचा निकाल 92.31% आहे.
सर, यंदा 100% गुण घेणारी संख्या मागच्या वर्षी किती होती आणि यंदा काय?
100% गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी आमच्याकडे यायची राहिलेली आहे, त्यामुळं त्याच्यावर मला निश्चितपणे आकडा सांगता येणार नाही, परंतु बाह्य मीडियातून जो तुम्हाला माहिती आहे तोच आकडा. ती एक लातूर विभागाची खऱ्या अर्थानं खूप मान उंचावणारी गोष्ट आहे की खूप जास्त विद्यार्थ्यांनी 100% गुण घेऊन, म्हणजे जर महाराष्ट्राचा विचार करता आपली टक्केवारी खूप मोठी दरवर्षी असते. गेल्या वर्षी 127 विद्यार्थी होते 100% गुण घेऊन प्राप्त झालेले आणि त्यापूर्वीसुद्धा आपला जवळपास 70% टक्का असतो 100% गुण घेण्यामध्ये. यावर्षीही 100% गुण घेऊन अनेक विद्यार्थी पास झाले असतील, त्याचा आकडा आल्यानंतर आपणास कळवण्यात येईल.
35% निकाल असलेल्या शाळांची संख्या लातूर विभागामध्ये किती आहे?
35% निकाल असलेल्या शाळा या लातूर विभागामध्ये एकूण 9 शाळा आहेत. म्हणजे 30 ते 40% दरम्यान असलेले.
35% विद्यार्थी लातूर विभागात आहे.
आता विद्यार्थ्याचे जर गुण आपण विचारत असाल तर ते शाळेकडे जातात आणि नक्कीच असणार आहेत. 35% असणारे शाळांवर विद्यार्थी असणार आहेत.
कॉपीचे किती प्रकरण झाले आणि
कॉपीचे प्रकरणं एकूण 10वीचे 13 प्रकरणं झाली होती. त्याचे चौकशी अधिकारी आणि तदर्थ समितीमध्ये त्याच्यावरचा अहवाल ठेवून निर्णय घेऊन राज्यमंडळास त्यांच्या निकालाविषयी कळवण्यात आलेले आहे. ज्यांना दोषी आढळलेले आहेत विद्यार्थी, त्यांना त्यांची संपादनूक त्या विषयाची रद्द करण्याचे बोर्डाच्या नियमाप्रमाणे कळवण्यात आलेले आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. Thank you.
Thanks for watching Ekmat Digital.